प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत जामखेड हा मतदारसंघ अनेकदा चर्चेचा विषय राहिलाय. या मतदारसंघात जेव्हापासून निवडणुका सुरू झाल्यात तेव्हापासून ते साधारण पंच्याण्णव पर्यंत काँग्रेसचा इथे मोठा दबदबा राहिलाय. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने मतदारसंघात संघटन मजबूत केले आणि आपले आमदार निवडून आणले. तिथून जवळ असलेल्या बारामतीवर वर्चस्व निर्माण करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने नेहमी कोणती ना कोणती खेळी करून पवार कुटुंबियांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे निकटचे, विशिष्ट म्हणजे फडणवीस यांचे निकटचे समजले जाणारे Ram Shinde यांची आमदारकी घालवण्यासाठी आणि घरातून पुन्हा एक नवं नेतृत्व उभं करण्यासाठी रोहितदादा पवार यांच्या रूपाने कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादीने पर्याय दिला, ताकद लावली, प्रचंड प्रचार केला, संघटन केलं आणि रोहितदादा मोठ्या मतांनी निवडून आले. त्यानंतर गेल्या दीड वर्षांपासून राज्यभरात अनेक राजकीय उलथापालथ झाली आणि sharad pawar यांना सोडून गेलेले दिग्गज समजले जाणारे नेतेही रोहित पवारांच्या विरुद्ध बोलायला लागले. सॉफ्ट टार्गेट म्हणून रोहित यांच्याकडे पाहिलं गेलं. रोहित यांनीही त्यांची योग्य ती मान मर्यादा ठेवून प्रत्युत्तर दिलं. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की आगामी निवडणुकीत अशा परिस्थितीत रोहितदादा आपली आमदारकी कायम ठेवू शकणार का, की रोहितदादांना पराभव स्वीकारावा लागणार? काय असणार कर्जत जामखेडचे भवितव्य, काय असणार कर्जत जामखेडच्या विधानसभा निवडणुकीचे परिणाम, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. रोहित पवार सध्या तरुणांमध्ये प्रचंड प्रसिद्ध आहेत. राज्यातील कोणत्या एखाद्या युवकाला रोहित पवार हे नाव माहीत नाही असं वाटत नाही. विशेष करून विधिमंडळात युवकांसंदर्भात व एम पी सी संदर्भात जो मुद्दा त्यांनी लावून धरला त्या अनुषंगाने विचार करता त्यांची प्रसिद्धी अधिकाधिक वाढत चालली आहे. असं असलं तरी Ram Shinde हेही मातब्बर खेळाडू आहेत. राष्ट्रवादीच्या फुटलेल्या गटाचा फायदा कसा घ्यायचा, शिवसेनेचा फुटलेल्या गटाचा कसा फायदा घ्यायचा आणि भारतीय जनता पक्षाच्या पूर्व परंपरा कट्टर मतदारांना टिकून कसं धरायचं हेही Ram Shinde यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काटेकी टक्कर होणार यात शंका नाही. याच्या पुढे जाऊन विचार केला तर अगोदरच अजित पवार सोडून गेल्यामुळे sharad pawar यांना जनतेचा सहानुभूतीचा पाठिंबा मिळतोय. अर्थात तसा पाठिंबा किंबहुना त्यापेक्षाही जास्त पाठिंबा उद्धव ठाकरेंना मिळतोय. उद्धव ठाकरेंना अधिक सहानुभूती मिळते. हे समीकरण जर एकत्र झाले आणि काँग्रेसचा इतिहास पाहता कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात जो पारंपरिक काँग्रेसचा मतदार आहे त्याला जर आपलेसे केले तर अर्थात रोहित पवार यांची ताकद वाढू शकते. साहजिकच वंचित आणि शेकाप यामध्ये मोठी भूमिका पार पाडतील. दुसरी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे Ram Shinde आणि sujay vikhe Patil यांच्यात फारसे चांगले संबंध नाहीत आणि रोहित पवार आणि sujay vikhe Patil यांच्या मैत्रीचा सकारात्मक प्रभाव स्थानिक पातळीवरील किंवा बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळाला. त्यानंतर शिंदे गटात गेलेले लोखंडे आणि Ram Shinde यांच्यामुळे मतांची विभागणी होऊ शकते. अजितदादा रोहित पवार यांच्या विरुद्ध भूमिका घेतील का?
त्यावर मोठे राजकीय समीकरणे अवलंबून आहेत. युती धर्म पाळताना अजित पवार रोहित पवार यांच्या विरुद्ध प्रचार करतील का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. पण आतापर्यंत जर अजित पवार आणि रोहित पवार यांनी एकमेकांविरुद्ध अत्यंत जहरी टीका केलेली नाही. रोहित पवार आजही अजितदादा यांच्याबाबत आदरयुक्त बोलतात, त्यामुळे अजित पवार यांचा छुपा पाठिंबा रोहित पवार यांना मिळू शकतो. एम I D सीचा मुद्दा ज्या पद्धतीने रोहित पवार यांनी लावून धरलाय ते पाहता तरुणांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळू शकतो. महाविकास आघाडीतली युवा फळी म्हणजे आदित्य ठाकरे, सुजात आंबेडकर यांचीही मोठी मदत मिळू शकते. एकूणच इथली निवडणूक अत्यंत कठीण होणार आहे. तर रोहित पवार यांच्याकडे अनेक जमेच्या बाजू असल्याने ते पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात. आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा.